मंडळी, हसताय ना हसायलाच पाहिजे असं म्हणत घराघरात लोकप्रिय झालेला निलेश साबळे लवकरच कलर्स मराठीवर एक नवा कोरा कॉमेडी शो प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहे. निलेश साबळेसोबतच विनोदाचा बादशाह भाऊ कदम आणि ओंकार भोजने हे दोघेही या कार्यक्रमात झळकणार आहेत. तर हसताय ना हसायलाच पाहिजे असं या नव्या कोऱ्या कार्यक्रमाचं नाव आहे. या कार्यक्रमाचं लेखन, दिग्दर्शन आणि सूत्रसंचालनाची जबाबदारी निलेश साबळे यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली आहे. या कार्यक्रमामध्ये भाऊ कदम, ओंकार भोजनेसह सुपूर्वा श्याम, स्नेहल सिदम आणि रोहित चव्हाण आदी कलाकारसुद्धा प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. आता या कार्यक्रमाचं नेमकं स्वरूप कसं आहे हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर महाराष्ट्र टाइम्सशी संवाद साधताना निलेश साबळे म्हणाले, चला हवा येऊ दे या कार्यक्रमाचा साचा लोकांना माहिती झाला आहे, त्यामुळे हसताय ना हसायलाच पाहिजे या नव्या शोचं स्वरूप बदलणार असून पूर्णपणे वेगळं स्वरूप या कार्यक्रमाचं असणार आहे. हा नवा कार्यक्रम आणखी उंचीवर नेण्याचा आमचा प्रयत्न असेल. यावेळी कलाकारांची टीम नवीन आहे, त्यातील प्रत्येकाचा चाहता वर्ग हा मोठा आहे. प्रत्येकाचं विनोदाचं टायमिंगसुद्धा भन्नाट आहे. शोमध्ये असणारी पात्र नवीनच असतील, त्यामुळे प्रेक्षकांना नवा कार्यक्रम बघताना नक्कीच मजा येईल असा माझा नक्कीच विश्वास आहे, असं निलेश यावेळी म्हणाला. निलेश असेही पुढे म्हणाला, हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमात कलाकृतीचं प्रमोशन केलं जाणार आहे, पण या कार्यक्रमाचा साचा काहीसा वेगळा असणार आहे. या कार्यक्रमात सहभागी होणारे सेलिब्रिटी पाहुणेसुद्धा प्रहसन आणि तत्सम वेगवेगळ्या सेगमेंटमध्ये भाग घेणार आहेत. मनोरंजनासह प्रबोधनाचंही काम हा कार्यक्रम करणार आहे. सामान्य माणसाच्या दैनंदिन आयुष्यातील काही प्रश्नांभोवती दोन सेगमेंट असतील. त्यातील प्रहसनाच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या डोळ्यात अंजन घालण्याचं काम हा कार्यक्रम नक्कीच करेल. त्यामुळे प्रेक्षकांना त्यांना रोजच्या जीवनात भेडसावणारी एखादी समस्या दिसू शकते. तर या सगळ्यात वाहिनीचे प्रोग्रॅमिंग हेड केदार शिंदे यांचं मोलाचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं आहे. दरम्यान चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम संपल्यानंतर निलेश साबळे आणि भाऊ कदम हे दोघेही पहिल्यांदाच एकत्र स्क्रीन शेअर करताना दिसणार आहेत. चला हवा येऊ द्या या कार्यक्रमामधील कोणकोणते जुने कलाकार झळकतील हे पाहणं खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. ओंकार भोजनेसुद्धा हास्य जत्रेनंतर बऱ्याच कालावधीनंतर तो कॉमेडी शोमध्ये झळकणार आहे. तर हसताय ना हसायलाच पाहिजे हा नवा कोरा कार्यक्रम येत्या वीस एप्रिलपासून शनिवार आणि रविवार रात्री नऊ वाजता कलर्स मराठीवर पाहता येणार आहे. तर या नव्या कार्यक्रमासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.